तर मित्रांनो, आपली सोयाबीन पेरणी आज चालू आहे मित्रांनो, आणि सोयाबीनला मी कोणतं वाण वापरलंय आणि कोणत्या पद्धती वापरल्या त्याच्यामुळे जवळपास पंधरा ते अठरा क्विंटल पर्यंत तुम्हाला उत्पादन येऊ शकतं आणि ते पण सोप्या पद्धतीत आणि अतिशय कमी खर्चामध्ये. मित्रांनो, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला सविस्तर माहिती सोयाबीनच्या लागवडीबद्दल देणार आहे मित्रांनो.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण काही अशा पद्धती सांगणार आहे सोयाबीन लागवड करताना त्या कमी खर्चात आणि अतिशय सोप्या आहेत, जेणेकरून तुम्हाला एकरी पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन येऊ शकतं. माझ्या वैयक्तिक अनुभवातून मी तुम्हाला सांगायला लागलो मित्रांनो, आणि व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत सोयाबीनमधल्या त्या सगळ्या दूर होणार आहेत मित्रांनो, तुम्हाला दुसरी व्हिडिओ पाहायची गरज नाही. तर मित्रांनो, सोयाबीन लागवड करताना सगळ्यात आधी जर आपल्याला काही बघायची आहे मित्रांनो, तर ती जमिनीची निवड करायची किंवा जमिनीची पूर्वगामी मशागत कशी करायची मित्रांनो. तर जास्त काही करायचं नाही मित्रांनो, मोगडा किंवा पाळी दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट करून तुम्ही डायरेक्ट पेरणी करू शकतात किंवा तुम्ही बेडवर जर करणार असाल तर बेड ओढू शकतात. तर मित्रांनो, ही झाली मशागत. आता जमिनीची निवड करताना मित्रांनो तुम्हाला सोयाबीनला सर्व प्रकारची जमीन चालते मित्रांनो, काहीच दुसऱ्याचं ऐकायचं नाही. सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये मित्रांनो सोयाबीन हे पीक येतं मित्रांनो, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हे वरदान ठरलेले आहे. आणि कमी ज्या एक अत्यंत हलक्या जमिनीत मित्रांनो, त्या हलक्या जमिनीमध्ये मात्र तुम्हाला मित्रांनो थोडे भर खतं जास्त घालाव घालावं लागतील. तर मित्रांनो, ही झाली पूर्व मशागत आणि जमिनीची निवड. आता मित्रांनो वाणाची निवड. मित्रांनो, सोयाबीनमध्ये वाण जे आहे मित्रांनो ते मी तीनच शिफारस वाण करणार आहे मित्रांनो. त्या तिन्हीपैकी तुम्हाला कुठलं एकच वाण निवडायचं आहे आणि ह्या तिन्हीपैकीच वाणाला मी जेवढं सांगतोय तेवढं ॲव्हरेज येऊ शकतं मित्रांनो. तर त्यामध्ये वाणामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्याजवळ एक आहे केडीएस केडीएस नऊशे ब्याण्णव, त्याच्यानंतर आहे आर व्ही एस एम दोन हजार अकरा पस्तीस आणि अजून एक वाण आहे मित्रांनो केडीएस सातशे सव्वीस. तर मित्रांनो, तीन वाण कोणकोणते तर त्याच्या पद्धती कशा आणि त्याच्या कालावधीवर मी तीन वाण ठरवले मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना लवकर पेरणी करायची त्यांनी दप्तरी वाण पेरायचं मित्रांनो. <clears throat> दप्तरी वाण कशामुळे मित्रांनो, कमी कालावधीत ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारं वाण आहे. त्याच्यानंतरच्या शेतकऱ्यांना जर उत्पादनही जास्त पाहिजे आणि कमी कालावधीत येणं तर ते मित्रांनो एकमेव वाण आहे केडीएस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा विद्यापीठाने काढलेलं वाण आहे आणि अतिशय चांगला रिझल्ट टोकनवर याच वाणाला पंधरा ते अठरा क्विंटलपर्यंत रिझल्ट आलेला आहे. आणि ज्यांना उशिरा कालावधीचं वाण जर मित्रांनो मी शिफारस करेल तर केडीएस सातशे सव्वीस हे तीनच वाण घ्यायचेत मित्रांनो. अकरा पस्तीस ही एक मी रिसर्च व्हरायटी नवीन आलेली म्हणून मी घेतलेली, ही ज्यांना भेटली त्यांनी पेरा, काही काही का काही अडचण नाही तशी. पण मित्रांनो तुम्हाला केडीएस सातशे सव्वीस उशिरासाठी, मध्यम कालावधीसाठी नऊशे ब्याण्णव आणि लवकर येणाऱ्यासाठी दप्तरी वाण, ह्या तिन्हीपैकीच वाणापैकी पेरायचे. तुम्हाला फक्त मित्रांनो पंधरा ते अठरा क्विंटल वाणाचा उतारा केडीएस नऊशे ब्याण्णव मध्यम कालावधी आणि उशिरा येणाऱ्या सातशे सव्वीस मध्येच मिळू शकतो. दप्तरीमध्ये मित्रांनो दहा क्विंटलच्या पुढं उतारा येत नाही. लईच तुम्ही घासून जर काही खतपाणी जर घातलं तर बारा क्विंटल दप्तरी येऊ शकते. आता मित्रांनो वाणाची वाणाची निवड झाली मित्रांनो. वाण निवड झाल्यानंतर आपल्याला पेरणी करायची आधी शंभर टक्के बीज प्रक्रिया ह्या वर्षी करायची. जास्त पाऊस काळ असल्यामुळे आपलं सोयाबीन मार खाऊ शकतं, होणाऱ्या पुढच्या ज्या फवारण्यात त्या खर्च कमी टाळायचा आहे. माझं म्हणणं काय असतं मित्रांनो, कमी खर्चात शेती कशी करायची, तो खर्च टाळण्यासाठी मित्रांनो आपल्याला बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रिया करताना तुम्ही कुठल्याही कंपनीचं कुठल्याही ब्रँडचं वापरा, त्याचं काही घेणं देणं नाही मित्रांनो. तुम्ही जर बॅग घेतली असेल कंपनीची तर त्याच्यामध्ये बॅगमध्ये आधीच तुम्हाला थायरमची पुडी येते, ते थायरम जरी लावलं तरी जमतं मित्रांनो. जर तुम्ही थायरम नसेल लावाला तर मित्रांनो तुम्ही कार्बोनिझम भेटतं, कार्बोनिझम पण लावा. दोन्हीचं प्रमाण सेम वापरायचं, अडीच ग्रॅम प्रति किलोला. तुम्हाला नक्की मित्रांनो ते दोन्ही गोष्टी वापरायचे. जर तुम्हाला जास्तच उत्पादन काढायचे आणि कमी पुढच्या ज्या फवारण्याचा खर्च टाळायचा मित्रांनो, तर तुम्ही मार्केटमध्ये कॅस्केट भेटतं, हे माझ्या हातात ट्रिपल स्टार आहे, किंवा इलेक्ट्रॉन भेटतं, सायजेंटा कंपनीचं व्हायब्रेन्स भेटतं. त्या तिन्ही चार औषधापैकी कुठलं पण एक वापरा, तुम्हाला पुढच्या फवारणी करायची गरज पडणार नाही. आणि मित्रांनो हे सगळं जी बीज प्रक्रिया करायची याच्या मात्र तीस मिनिटं आधी तुम्हाला नॅनो डीएपी वापरायची. मित्रांनो नॅनो डीएपी कशामुळे वापरायची, आज अठराशे चाळीस तेराशे पन्नास रुपयाला आहे, सगळ्यात कमी रेटमधलं खत अठराशे चाळीस तेराशे पन्नास रुपयाला आहे. हा तेराशे पन्नास रुपयाचा खर्च आपल्याला ही सहाशे रुपयाची बॉटल वाचवते मित्रांनो. ही सहाशे रुपयाची बॉटल एक क्विंटल बियाणाला आपल्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरण्यात येते. याचा फायदा हा मित्रांनो तुम्हाला पुढचे दोन तीन महिने सोयाबीनला अतिरिक्त खत द्यायची फवारणीतून सुद्धा गरज पडणार नाही. पांढऱ्या मुळाची वाढ होणार आहे, झाड हिरवगार राहणार आहे आणि रोग प्रतिकारशक्ती झाडाची जास्त राहणार आहे. नॅनो डीएपी मित्रांनो कशी लावायची मित्रांनो, तर तुम्हाला तुम्हाला सांगतो तीस किलोची जर तुमची बॅग असेल तर मित्रांनो त्याला तुम्ही पन्नास एम एल नॅनो डीएपी वापरायची. हा सरळ साधा रेशो, एवढं लक्षात ठेवा. आणि हे सुद्धा मित्रांनो औषध असंच लावायचं. तीस किलोची जर बॅग असेल तर त्याला तुम्हाला सांगतो शंभर एम एल औषध वापरून टाकायचे, इलेक्ट्रॉन कॅस्केड वगैरे कुठलंही, पण कॉम्बिनेशन मात्र वापरायचं मित्रांनो दोन, बुरशीनाशक आणि कीटकनाशक असलेलंच घ्यायचे, मार्केटमध्ये कुठलंही घ्या. आता मित्रांनो हे झालं मित्रांनो बीज प्रक्रिया वगैरे. आता पुढची गोष्ट मित्रांनो पेरणी. पेरणी जूनच्या कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही पेरणी करू शकता. पूर्ण जूनचा महिना चालून जातो जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. जास्त उशीर करू नका, जूनमध्येच पेरणी आपल्याला सोयाबीनची करायची. जसजसा उशीर होईल मित्रांनो तस तसा उतारा कमी येत चालतो, म्हणजे एक आठवडा उतारा उशिरा पेरणी झाली की एक क्विंटल उतारा कमी, ही सरळ साधं गणित आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो पेरणीचं अंतर किती ठेवायचं मित्रांनो, पेरणीचं अंतर अठरा इंच अठरा इंच ठेवायचं. अठरा इंचापेक्षा कमी फक्त दप्तरी म्हणजे लवकर येणाऱ्या व्हरायटी जे आरली त्यांनाच फक्त सोळा इंच जमतं. बाकी केडीएस सातशे सव्वीस, केडीएस नऊशे ब्याण्णव इतर सर्व सोयाबीनसाठी अठरा इंचच मी शिफारस करतो, तर तरच तुम्हाला पंधरा ते अठरा क्विंटल उतारा येऊ शकतो. तर मित्रांनो टोकन जर पद्धत काही जण करत असतील तर टोकन पद्धत करताना दोन दातातलं अंतर सहा इंच ठेवायचे आणि जी प्लेट वापरायची सीडची ती दहा नंबरची प्लेट वापरायची. काही शेतकऱ्यांनी मला आता कमेंट केलं त्या कोणत्या, तर उडदासाठी मित्रांनो तुम्ही तुमच्या सोयीनुसार, कारण चायनीज ब्रँड असल्यामुळे त्याच्यावर नेम वेगळे येतात, पण सोयाबीनसाठी दहा नंबर आहे एवढं मात्र लक्षात ठेवा मित्रांनो.
खत व्यवस्थापन. आता मित्रांनो सोयाबीनला आपल्याला मी तुम्हाला म्हणलोय कमी खर्चात आपल्याला शेती करायची, म्हणून आपण आधीच सोयाबीनला खत देऊन ठेवले, बियाला डायरेक्ट खत लावले, नॅनो डी ए पी लावली. सहाशे रुपयाला बॉटल आहे मित्रांनो, तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये एक क्विंटलचं बियाणं होऊन जातं. जर तुम्हाला खतच पेरायचं मित्रांनो तर सगळ्यात बेस्ट सोयाबीनला खत कोणचं असेल तर मित्रांनो बारा बत्तीस सोळा, बारा बत्तीस सोळा एक गुणी एकरला. नाहीच भेटलं तर मित्रांनो दहा सव्वीस वापरू शकतात आणि कमी खर्चामध्ये आणि त्याच्याच आसपास रिझल्ट देऊ शकतो मित्रांनो अठराशे चाळीस. तिन्ही खताशिवाय अतिरिक्त दुसरं खत वापरायचं नाही. वीस वीस झिरो तेरा, अठरा, अजून अठ्ठावीस अठ्ठावीस, अजून तसले चौदा पस्तीस चौदा हे असले भंगार खत वापरायचे नाहीत. पैसे तुमचे मा जास्त जाणार आहेत. तर चोवीस चोवीस अजिबात टाळायचे. या तिन्हीपैकी कोणचं पण एक खत वापरायचं. एकरला एक बॅग सफिशियंट राहते. बेन्सेल्प वगैरे काही टाकायची गरज नाही, हे जास्तीचा खर्च आहे मित्रांनो. तुम्ही फवारणीतून त्याला दोन तीन टक्के तुम्ही कव्हर करू शकतात मायक्रोन्यूटनमध्ये. बेन्सेल्प द्यायचा टाळा, जास्ती खर्च करायची गरज नाही. तीन महिन्याचा पीक आहे, तुम्ही काय ऊसासारखा खर्च करता का त्याला? तणनाशक मित्रांनो, आता मित्रांनो तणनाशक किंवा बीजनाशक सोयाबीन पेरणी झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत आपल्याला मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे तणनाशक मिळतात. तर आपल्याला शंभर टक्के तणनाशक किंवा बीजनाशक म्हणा, आपल्याला ती फवारणी घ्यायची. जर तुमचं आंतरपीक असेल मित्रांनो तर तुम्हाला एकत्रित आंतरपीक असेल, समजा तूर सोयाबीन असेल, तूर कापूस असेल, तर मित्रांनो तुम्ही घ्यायचं पेंडिमेथिलिन अडतीस पॉईंट सात टक्के सी एस किंवा अडतीस तीस पॉईंट तीस टक्के एस. याचं प्रमाण मित्रांनो पंधरा प दहा पंप करायचे एकरला, सत्तर एम एल वापरायचे. ही सातशे बॉ एम एलची बॉटल येते प्रति एकरला एक बॉटल. हां, तर मित्रांनो आता दुसरं जे तणनाशक मित्रांनो ते मित्रांनो टाटा मार्क आहे. कंटेंट ह्याचं टाटा मार्कचं आणि स्ट्रॉंग आर्मचं सेमच कंटेंट आहे. याच्यामध्ये बारा पॉईंट पाच ग्रॅमची जी पुडी येते मित्रांनो ती तुम्हाला दीडशे लिटर पाण्यामध्ये वापरायची. म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही करा एक बॉटलमध्ये एक बकेटमध्ये सुद्धा तुम्ही पाणी टाकून त्याच्यामध्ये एक पुडी टाकायची, पण त्याचे दीडशे लिटर म्हणजे एकरला ते सुद्धा दहा पंप करायचे. पंप मात्र दहा करायचे तरच रिझल्ट येईल. आणि स्ट्रॉंग आर्म किंवा टाटा मार्क या नावाने भेटते मार्केटमध्ये. आणि हे जे दोन्ही मित्रांनो हे तुम्हाला तुरीसाठी सुद्धा चलून जाईल. काही शेतकरी म्हणतील नाही त्यांच्या त्यांच्या रिस्कवर, पण एकत्र आंतरपिकासाठी तर सगळ्यात सेफ पेंडिमेथिलिन आहे, रिझल्ट पण मस्त आहे. आणि दुसरं मार्केटमध्ये मित्रांनो एफ एन सीचं एजंट एक येतं आणि मॅक्स मॅक्स नावाने एक येतं. ते मॅक्स आणि एफ एन सीचं एजंट आहे हे मित्रांनो तुम्हाला मिक्स पिकं जे आंतरपिक आहेत त्यांना चलत नाही, फक्त आणि फक्त ते चलतं सोयाबीनला. तर मित्रांनो काही वेळेस काय होतं, काही शेतकऱ्यांच्या आता पेरणी तर आज पेरणी करायची आणि त्यांच्या रानामध्ये तण उगून आलेलं असते, पाळी घातलेली असते तरी सुद्धा तण येतं. अशा वेळेस मित्रांनो काय करायचंय, समजा असं शेतामध्ये जर तण आधीच उगवलेलं दिसत असेल तुम्हाला दोन पानावरचं तीन पानाचं, तर तुम्हाला त्याच्यासोबत पन्नास एम एल ग्लायसोफाईट किंवा राऊंडअप दोन्हीपैकी कुठलं पण एक मिक्स करायचंय. पन्नास एम एल ह्या तणनाशकासोबत स्ट्रॉंग आर्म सुद्धा मिक्स करू शकतात, पेंडिमेथिलिन सुद्धा मिक्स करू शकता तुम्ही. त्याच्या तर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलेलं आहे टाटा मार्क वापरा किंवा सायज तुम्ही स्ट्रॉंग आर्म पण वापरू शकतात. पेंडिमेथिलिन तुम्हाला सर्व प्रकारच्या आंतरपिकाला सोयाबीनसोबत जमल आणि स्ट्रॉंग स्ट्रॉंग आर्म किंवा टाटा मार्क हे सुद्धा तुम्हाला तूर आंतर आणि सोयाबीनसाठी आंतरपिकाला जमल.
पण जे मॅक्स आणि ग्लायसो मॅक्स नावाचं एक येतं आणि एफ एन सीचं एजंट येतं, ते फक्त तुम्हाला सोयाबीनसाठी वापरायचे, त्याच्यामध्ये दुसऱ्या पिकाला जमत नाही. जर तुम्ही फवारताल तर उद्या जे सोयाबीन वापरणार आहे ते जे पानं जळण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, आता ह्याचं प्रमाण तर तुम्हाला मी सांगितलेलं, ही पुडी दीडशे लिटर पाण्यासाठी वापरायची, त्याच्यामध्ये म्हणजे दहा पंप ह्याचे करायचे आणि याचे सुद्धा पंप मित्रांनो तुम्हाला एकरला सत्तर एम एलचं प्रमाण वापरून दहा पंप करायचे. पंप मात्र दहाच आहे दोन्हीसाठी, कुठलंही औषध वापरा तुम्ही. तणनाशक मात्र तुम्हाला शंभर टक्के फवारायचं मित्रांनो. पुढचं जे तणनाशक असतं म्हणजे पोस्ट म्हणजे उगून आल्यानंतर त्याच्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के घट येते. तुम्हाला याच्या मी जे सांगितले बा पंधरा ते अठरा क्विंटल ते ॲव्हरेज येणार नाही. हे वापरा मित्रांनो, तुम्हाला काहीच ॲव्हरेजमध्ये फरक पडणार नाही. मित्रांनो, आंतरपीक सोयाबीन जे पीक आहे मित्रांनो ते आंतरपीक कशासोबत जमतं म्हणजे कॉम्बिनेशन काय जमल, सोयाबीन तूर जमतं मित्रांनो. एक काकरी तुरीचे दोन काकरी सोयाबीनच्या अशा जमल, किंवा एक कापूस एक तूर सोयाबीन, कापूस सोयाबीन जमल मित्रांनो. अतिरिक्त सोयाबीन दुसऱ्या कशासोबतच जमत नाही, तुम्ही एवढं मात्र लक्ष, आंतरपीक टाळा. पण जर काय होतं कापूस आणि जर तुम्ही सोयाबीन घेतलं तर त्याला पेंडेमिथेने जमतं, बाकी सगळ्यासाठी पेंडेमिथेने जमतं, पण तूर सोयाबीनसाठी फक्त टाटा मार्क जमलं, इतर पिकासाठी जमणार नाही. तर मित्रांनो, कोणत्या पद्धतीमध्ये तुम्हाला सोयाबीनमध्ये पंधरा ते अठरा क्विंटल उत्पादन येणार आहे, मी एवढं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपासून सांगत आलोय. पंधरा ते अठरा क्विंटल तुम्हाला उत्पादन कसं येईल. तर मित्रांनो, पेरणीच्या पद्धती तीन आहेत. मग आपली जी जुनी आणि रेग्युलर जी पद्धत आहे मित्रांनो ती सरळ पेरणी. आपण बघू शकतात रोहितच्या पेरणी यंत्राने जरी पेरणी केली तर तुम्हाला दहा बारा क्विंटलच्या पुढे काय उतारा येणार नाही मित्रांनो, किंवा धरती किंवा भूमी करा दहा बाराच येणार आहे, जास्तीत जास्त दहा येणार आहे. तर दुसरी एक पद्धत आहे मित्रांनो बीबीएफ. बीबीएफ पद्धतीमध्ये मध्ये शंभर टक्के बारा क्विंटलचा उतारा येतो मित्रांनो, हवा खेळती राहिल्यामुळे. आणि सगळ्यात हायेस्ट उताराना मित्रांनो तुम्हाला पंधरा ते अठरा क्विंटल, आणि पण वाण लागेल मित्रांनो केडीएस नऊशे ब्याण्णव किंवा केडीएस सातशे सव्वीस. केडीएस सातशे सव्वीसला जास्त येण्याची शक्यता आहे मित्रांनो, जास्त कालावधीचं वाण आहे आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट येतो. पण कसं येणार मित्रांनो, तीन फुटाचे सलग तुम्हाला बेड ओढून त्याच्यावर सहा इंचाची टोकन करायची मित्रांनो, परत लक्षात ठेवा, तीन फुटाचे बेड ओढून सहा इंचाची टोकन करायची, त्यावेळेसच तुम्हाला पंधरा ते अठरा क्विंटल पर्यंत सोयाबीनचं उतारा येणार आहे. आणि बियाणाचे मित्रांनो प्रमाण किती ठेवायचे ते एक म्हणजे किती किलो बियाणं वापरायचे ते तुम्हाला सांगायचं राहिलं. तर मित्रांनो, जर तुम्ही पेरणी करत असाल तर पंचवीस किलोच्या पुढे काय पेरू नका, कुठल्याही पेरणी यंत्राने पेरा. पंचवीस किलोच्या पुढे तुम्हाला एकरला सोयाबीन वापरायचं नाही, जास्तीत जास्त दोन्ही किलो वाढलं तर. जर तुम्ही टोकन पद्धत केली मित्रांनो तर आठ दहा किलो खूप झालं, तरी पण काही शेतकऱ्याचं काय होतं म्हणणं परत म्हणते आम्हाला कमी लागलं. तुमच्या मधल्या अंतरावर आणि दोन अंतरावर तुमचं अंतर ठरतं. आठ किलो बाद झालं टोकनला, जास्तीत जास्त सहा किलोमध्येच होईल, तरी पण मी आठ किलो सांगतो मित्रांनो. तरी पण आता पंधरा ते अठरा क्विंटलच का, मी का म्हणतो एवढं हायेस्ट उत्पादन खरंच निघतं का मित्रांनो? खरंच निघतं एवढं उत्पादन. तुम्हाला जर तुम्ही ह्या स्टेप जर फॉलो केल्या कमी खर्चातल्या तर तुम्हाला शंभर टक्के उत्पादन येऊ शकतं. आणि आपण खोट्या गोष्टी ह्या चॅनलवर सांगत नाही मित्रांनो, शेतकऱ्यांना कमी खर्चात उत्पादन कसं मिळणार आहे तेच मित्रांनो सांगतो मी. तर तुम्ही माझ्या ज्या म्हणलो त्या पद्धती वापरा आणि तुमचं शंभर टक्के सोयाबीनमध्ये उत्पादन वाढवा.
आणि मित्रांनो, जर काही अजून जर तुम्हाला अडचणी आल्याच सोयाबीनबद्दल उत्पादन घेताना किंवा उद्या भविष्यामध्ये, तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कुठली गोष्ट समजली नाही किंवा प्रमाण किती वापरायचं कळालं नसेल, बियाणं कोणचं निवडू, अंतर किती ठेवू, ट्रॅक्टर कोणचं वापरू, पेरणी यंत्र कोणचं, सगळं तुम्ही डिटेलमध्ये मला कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण रोहितच्या पेरणी यंत्रानेच का पेरणी करतो, तर ही एक समान जी पेरणी होणार आहे सोयाबीनसाठी आणि साईडला हे दोन चाक आहे, त्याच्यामुळे तुम्ही जरी किती जरी खोल सोडायचा प्रयत्न केला तरी बी एक लेवलमध्ये चालणार आहे. आणि दोन दातातलं अंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण अठरा इंच ठेवलेली, अठरा इंच ठेवलेले आणि आडवी पास आहे, तर एकदम लेवलमध्ये कट होऊन रानसुद्धा एक लेवलमध्ये राहतं मित्रांनो. आणि एक मिनिट एक मिनिट हा थांबा, तुम्हाला मध्ये दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण सोयाबीन पेरणी करतो. याला वाटी मित्रांनो आपण जी वापरली ती चोवीस खाच्याची वापरली, त्यामुळे जे जर काही रोहित पेरणी यंत्रण करत असतील तर चोवीसची तुम्ही वाटी वापरली तरी चालून जाते. खत पेरलं नाही मित्रांनो, तुम्हाला कशाला खोटं बोलू मित्रांनो, मी तुम्ही दाखवू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. आपण खत पेरलं नाही, खताचा जो भाग आहे तो रिकामा ठेवून आपण त्याच्यामध्ये सोयाबीन ठेवलेलं आहे फक्त. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बारक्या ट्रॅक्टरनीच पेरणी करायची, कमी रानाचा तुडवा आणि उगवण पण चांगली होते, रान भुसभुशीत राहतं. करा चालू.
तर मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ जर नक्कीच आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि चॅनलला शेअर करा आणि लाईक करा. तुर्तास मित्रांनो, जय महाराष्ट्र, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.